श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यामधली दुर्गाष्टमी आणि ही जी अष्टमी आहे तर ती बुधवारी आल्यामुळे या अष्टमीला विशेष महत्त्व दिलं जातं. आता दुर्गाष्टमी हा जो दिवस असतो तो प्रत्येक महिन्यामध्ये येत असतो. मासिक दुर्गाष्टमीला मास दुर्गाष्टमी किंवा मासिक दुर्गाष्टमी असे म्हणतात. हा दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाळला जातो. हा दिवस देवी दुर्गेला समर्पित आहे. देवी दुर्गाचे आशीर्वाद घेण्यासाठी भक्त या दिवशी उपवास करतात आणि प्रार्थना करत असतात. तर अशी ही मासिक दुर्गाष्टमी असते. बुध अष्टमीच्या दिवशी बुध ग्रहासह भगवान शिव आणि पार्वतीची पूजा केल्यास आपल्या हातून कळत नकळत झालेली पापे नष्ट होतात. आणि त्याचबरोबर या दिवशी जर आपण काही महत्त्वाच्या गोष्टी केल्या जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे तर ते दूर करण्यासाठी आपण जर हे काही उपाय केले तर ते जे आपले उपाय असतात तर ते अगदी यशस्वी असे ठरत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की आता उद्या बुधवार आहे आणि अष्टमीसुद्धा आलेली आहे. तर या अष्टमीचं महत्त्व तर आपण बघितलं, तर आपल्याला हिरव्या मुगाचा उपाय कशासाठी करायचा आहे आणि हा उपाय आपण कधी करायचा आहे उद्या, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. असं खूप क्वचितच घडतं की बुधवारी दुर्गाष्टमी येत असते. गणपती बाप्पांना बुधवार हा समर्पित असतो. बुधवारी आपण गणपती बाप्पांची सेवा करत असतो आणि बुधवारी जर आपण गणपती बाप्पांच्या ज्या आई आहेत त्याला माता पार्वती म्हणतात, जे एक दुर्गा मातेचं स्वरूप आहे, त्यांची जर अष्टमी बुधवारी आली तर ते खूप क्वचित आणि खूप दुर्मिळ असा योग मानला जातो. आणि या दिवशी केले जाणारे जे काही उपाय आहेत तर ते त्वरित फलदायी असे ठरत असतात. तर आजचा हा जो मूग डाळीचा उपाय आपण बघणार आहोत, जे अख्खे सगळे मूग असतात हिरवे मूग, तर त्याचा जो आपण हा उपाय बघणार आहोत तर हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे बघा. तर आपल्या जीवनामध्ये भरपूर असे आजारपण असतात, दुःख असतात, कष्ट असतात, तर त्या सर्वातून आपल्याला जर सुटका पाहिजे असेल तर त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आई भगवतीची आपल्यावरती कृपा व्हावी, आई भगवतीचा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत आहे तर तो शिवमहापुराण कथेमधील उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ हा खूप युजफुल आहे, शेवटपर्यंत नक्की बघा.
आता बघा, तुम्हाला हा उपाय उद्या कधी करायचा आहे तर उद्या तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुम्हाला दिवसभरात टाईम नाही तर संध्याकाळी सुद्धा तुम्ही केला तरीही चालेल. आता या उपायासाठी आपल्याला हिरवे मूग लागणार आहे, त्यानंतर गूळ लागणार आहे. अगदी थोडासा तुमच्याकडे गूळ असेल तर गूळ घ्यायचा आहे आणि आपल्याला 5 बेलाची पानं लागणार आहे. आता उपाय काय करायचा आहे बघा, आपल्याला एका वाटीमध्ये हिरवे मूग घ्यायचे आहे, त्या मुगावरती आपल्याला थोडासा गूळ ठेवायचा आहे आणि ही जी 5 बेलाची पानं आहेत तर ती आपल्याला ठेवायची आहे आणि ही वाटी घेऊन आपल्याला गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. गणपती मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणांजवळ ही जी वाटी आहे तर ती आपल्याला अर्पण करायची आहे किंवा हे जे मूग आहे तर ते आपल्याला तिथे ठेवायचे आहेत. आता ठेवायचे कुठे तर ते सुद्धा महत्त्वाचं आहे. तर बघा, गणपती बाप्पांच्या उजव्या साईडला म्हणजे आपल्या डाव्या साईडला ही जी वाटी आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे. खाली जमिनीवरतीच ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या उजव्या साईडचा जो पाय आहे म्हणजे आपली डावी साईड येईल, तर अशा पद्धतीने तिथे खाली आपल्याला ही जी वाटी आहे तर ती तिथे आपल्याला अर्पण करायची आहे. आणि बघा, ही वाटी अर्पण करत असताना तुम्हाला तुमचं नाव आणि गोत्रसुद्धा सांगायचं आहे. तुमचं नाव, गोत्र आणि माझ्या जीवनातील सर्व दुःख, आजारपण, कष्ट दूर करा अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. बघा, आपल्या जीवनामध्ये आजारपण कधी येतं हे आपल्याला माहीत असतं का? तर अजिबात नाही. पण ते आजारपण आपल्यापर्यंत येऊच नाही, कोणत्याच प्रकारचा मोठा आजार आपल्यापर्यंत येऊ नये यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्या करायचा आहे. उद्याची जी बुधवारची दुर्गाष्टमी आहे तर ती विशेष मानली जाते, तर त्यामुळे हा एक उपाय करायला अजिबात विसरू नका. होईल तेवढी सेवा करा, होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा, पण उद्याचा हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करा. कोणताही उपाय तुम्ही केला नाही तरीही चालेल, पण हा उपाय तुम्हाला करायचाच आहे. कारण यामुळे काय होतं माहिती आहे का, यामुळे आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या शरीरामध्ये जे काही आजारपण कुठेतरी येणार आहे, पुढे आपल्या नशिबामध्ये हे लिहून ठेवलेलं आहे की हे आजारपण आपल्याला येणार आहे, तर त्या आजारपणाचं निधन हे आपल्याला लवकर होतं. त्याच्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्या आजारातून सुटका होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे असं म्हटलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करून बघा, तुम्हाला या उपायाचा नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.